काय मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये capcut चालत नाही, नो इंटरनेट कनेक्शन असा प्रॉब्लेम दाखवतो ना, कोणता इफेक्ट वर्क करतो ना व्हिडिओ एक्सपोर्ट होतो. capcut ला लॉग इन जरी केलं तरी कोणत्याही प्रकारचा capcut रिस्पॉन्स देत नाही किंवा तुमच्या मोबाईलमध्ये ते वर्क करत नाही. तर capcut नेमकं कसं लॉग इन करायचं, त्याची प्रोसेस कशी आहे आणि कोणत्या प्रकारचं capcut आपण घेतलं पाहिजे जेणेकरून ते स्मूथली आपल्या मोबाईलमध्ये वर्क करेल, जेणेकरून आपल्या मोबाईललाही काही प्रॉब्लेम देणार नाही. तर मित्रांनो, तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाचं TECH RAGHU YouTube चॅनलवर. मी रघुनाथ चव्हाण स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत युट्यूबवर खूप सारे व्हिडिओ बघितले असतील की capcut कशा प्रकारे यूज करायचं, capcut लॉग इन कसं करायचं आणि capcut Pro हे आपल्या मोबाईलमध्ये कसं यूज करायचं. तरी पण मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये capcut वर्क करत नसेल आणि ते चालत नसेल तर मित्रांनो, मी असेच व्हिडिओ आणत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आजपासून स्टार्ट केलेलं आहे चॅनल प्रमोशन. ज्याची फर्स्ट कमेंट राहील त्याचं आपण चॅनलचं प्रमोशन करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या खाली कमेंट करजा. तर मित्रांनो, हा capcutचा जो आज व्हिडिओ आणलेला आहे, थोडासा उशीर झाला पण बेस्ट आहे. मित्रांनो, हे व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारचा capcutचा प्रॉब्लेमच येणार नाही. हे मी परमनंट capcutचं परमनंट सोल्युशन सांगितलेलं आहे मित्रांनो. तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की तुमचं capcut लॉग इन झालं का नाही. आणि मित्रांनो, व्हिडिओची एकही स्टेप मिस करू नका. तुम्ही एकही स्टेप मिस केली तर तुमच्या मोबाईलमध्ये capcut चालणार नाही. आणि मित्रांनो, हे जे capcut आहे कोणत्या व्हर्जनचं आहे आणि कसं डाउनलोड करायचं हे मी व्हिडिओमध्ये समोर सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता capcutला आपण capcutची लॉग इनची प्रोसेस करायची आहे, तर चला करूया आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
capcut लॉग इन करण्यासाठी ही यूट्यूबवर आतापर्यंत कोणी ट्रिक सांगितलेली नाही आणि ही ट्रिक जी आहे जी एकदम 100% वर्किंग ट्रिक आहे. तर मित्रांनो, आपण मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आणि इथं सर्च बारमध्ये टाकायचं DNS. मित्रांनो, DNS बघा, मी DNS टाकलो होतो अगोदर, त्यावर क्लिक करतो. DNS वर क्लिक केल्यानंतर प्रायव्हेट DNS वर क्लिक करायचं. प्रायव्हेट DNS वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, एकदम शेवटी बघा इथं प्रायव्हेट DNS आलेला आहे. इथं काहीच छेडछाड करायचं नाही, इथं ॲटोवर क्लिक करायचं. तुमचं या ठिकाणी असेल अँड्रॉइडवर, अँड्रॉइड कॉमवर तुमचं असेल तर इथं वर ॲटोवर क्लिक करायचं आणि सेव्ह करायचं. तर मित्रांनो, सेटिंग मधून बॅक यायचं. मित्रांनो, आता जायचं आपल्याला प्ले स्टोअरवर आणि इथं एक ॲप सर्च करायचं आहे. मित्रांनो, आपल्याला ॲप सर्च करायचं टेम्प मेल. तर मित्रांनो, हे ॲप वर आलेलं आहे, याचा इंटरफेस बघून घ्या. हेच ॲप डाउनलोड करा. मी डाउनलोड केलेलं आहे, तर मी याला ओपन करतोय. तर मित्रांनो, इथं एक जीमेल आलेली आहे, तर यामधून याला मिनिमाइज करा आणि बॅक या. आता आपल्याला जायचं आहे क्रोमवर. त्यानंतर मित्रांनो, इथं वर सर्च बार मध्ये टाईप करायचंय. तर मित्रांनो, आपण क्रोमवर आल्यानंतर आपल्याला इथं सर्च बार मध्ये सर्च करायचंय capcut sign in.
तर मित्रांनो, CapCut sign in search केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर मित्रांनो, या इथे आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे टेम्पमेल ॲपवर, तिथून एक आपल्याला जीमेल कॉपी करायची आहे. तर चला जाऊया. तर मित्रांनो, ही जीमेल आलेली आहे, तर आपल्याला कॉपी करायचं आहे. तर इथं कॉपी करायचं मित्रांनो. कॉपी केल्यानंतर सरळ आपल्याला या वेबसाईटवर यायचंय, हा जीमेल पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो, पेस्ट केल्यानंतर इथे कन्फर्म वर क्लिक करायचंय. तर मित्रांनो, इथं आपल्याला आता पासवर्ड मागत आहे, तर इथे एक स्ट्रॉंग पासवर्ड टाकायचा. तर मी एक पासवर्ड टाकतो मित्रांनो. तर मित्रांनो, मी एक पासवर्ड टाकलेला आहे इथं. तर मित्रांनो, इथे एक महत्त्वपूर्ण काम करायचे की हा पासवर्ड आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, कारण की आपण capcut ॲप जेव्हा लॉग इन करतो ना, तेव्हा हा पासवर्ड आपल्याला लागणार आहे. तर मित्रांनो, इथं साइन इन वर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपला पासवर्ड चुकतोय. तर मित्रांनो, हा मी पासवर्ड टाकलेला आहे, तर हा पासवर्ड आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. वाटल्यास त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता. पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो, इथं साइन इन वर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, इथं काळजीपूर्वक बघा, तुमचा इथं जर पासवर्ड पकडत नसेल, तुम्ही व्हॅलिड पासवर्ड जरी टाकलेला आहे पण तो पासवर्ड पकडत नसेल तर काय करायचं आहे, आपल्याला इथं फॉरगेट पासवर्डवर क्लिक करायचं आहे. फॉरगेट पासवर्डवर क्लिक केल्यानंतर इथं कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे आपल्या त्या टेम्पमेल ॲपमध्ये. तर मित्रांनो, तिथे एक मेसेज येतो, तो मेसेज आपल्याला बघायचा आहे. तर मी जातो मित्रांनो लगेच. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत टेम्पमेल ॲपमध्ये. लगेच एक आपल्याला मेसेज आलेला आहे, इथं वरच दाखवते बघा इकडे न्यू मेसेज म्हणून. बघा मित्रांनो, तो मेसेज आलेला आहे. हे बघा मित्रांनो, तो मेसेज आलेला आहे आपल्याला. तर आपण इथे क्लिक करायचं. अशा प्रकारे तो मेसेज आलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, या इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण सरळ कॅपकटच्या लॉग इन वेबसाईटवर जातो. बघा मित्रांनो, आपण या इथे आलेलो आहोत. तर मित्रांनो, इथे एक आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे आता. तर आपण पासवर्ड टाकू आपण इथे एक आता. तर मित्रांनो, हा पासवर्ड आपण इथे एंटर केलेला आहे. तर हा पासवर्ड कॉपी करायचा मित्रांनो.
तर या इथं पेस्ट करायचं मित्रांनो. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो इथं कन्फर्म पासवर्डवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपलं पासवर्ड टाकल्यानंतर आपलं capcut इथं लॉग इन झालेलं आहे. तर मित्रांनो, आपलं क्रोमवरलं काम संपलेलं आहे. इथून आपण बॅक यायचं आणि आपल्याला जायचं आहे capcut. तर मित्रांनो, तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हणलो होतो की capcut तुम्ही कोणत्या व्हर्जनचे यूज करायचं आहे. तर ते मित्रांनो, ते जे CapCutचं व्हर्जन आहे ना, ते आहे 14.6.0. हेच capcut तुम्ही यूज करा मित्रांनो. आणि ते capcut माझ्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर मित्रांनो, चला आपण जाऊ CapCut आता. तर मित्रांनो, आता आपण CapCut आलेलो आहोत. मित्रांनो, आपल्याला CapCut log in करायचं आहे. तर मित्रांनो, या CapCutची एक विशेषता अशी आहे की तुम्ही याला नुसतं VPN जरी जोडलं, VPN server जरी जोडलं, तर यामध्ये सर्व टेम्पलेट सर्व वर्क करतं मित्रांनो. याच्यात तुम्ही लॉग इन जरी नाही केलं तरी चालतं, पण प्रो इफेक्ट घेण्यासाठी मित्रांनो लॉग इन करावंच लागतं. तर बघा मित्रांनो, आपण CapCut आल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो, आपलं आता VPN on आहे. तुम्हाला मी दाखवतो, बघा आपल्या पूर्ण टेम्पलेट वर्क करत आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या पूर्ण टेम्पलेट वर्क करत आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला करायचं आहे capcut लॉग इन. तर आपण आपल्या प्रोफाईलच्या आयकॉनवर येऊ आणि इथं काय करायचं मित्रांनो, टॉप टू साइन इन वर क्लिक करायचं. तर मित्रांनो, या इथं लक्ष द्या, आपल्याला कशावर जायचं आहे, आपल्याला इथं साइन इन विथ जीमेल वर जायचंय. काळजीपूर्वक बघा, या इथे क्लिक करायचं मित्रांनो. तर सर्वात अगोदर मित्रांनो आपण काय करायचं, आपण जे पासवर्ड कॉपी करून घेतला होता तो पासवर्ड इथं पेस्ट करायचा. तर मित्रांनो, आता आपण जायचं आहे टेम्पमेल ॲपमध्ये. तर मित्रांनो, आपण टेम्पमेल ॲपमध्ये आल्यानंतर ती जीमेल परत कॉपी करायची आणि आपल्या CapCut या इथे पेस्ट करायची. हा बघा, आपण जीमेल आता पेस्ट केलेली आहे. इथं मित्रांनो कन्फर्म वर क्लिक करायचं. कन्फर्म वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आता आपल्या जीमेलवर आपण जे टेम्पमेल ॲपमध्ये गेलो होतो तिथे एक आपल्याला कोड येईल, त्या कोडवर क्लिक करायचं. तर ते कोड कसा घ्यायचा ते पण सांगतो मित्रांनो. बघा मित्रांनो, आपल्याला एक वरच बघा एक मेसेज दिसतोय मित्रांनो, त्यावर क्लिक करायचं. इथे कोड येतो. या इथं वर बघा मित्रांनो, एक कोड आलेला आहे, आता आपल्याला दिसतोय तो कोड. हे बघा मित्रांनो, वरच आपल्याला जे कोड दिसत आहे त्या कोडला कॉपी करायचं. सो कॉपी करायचं मित्रांनो आणि या इथे आपल्या पेस्ट करायचं.
तर मित्रांनो, इथं कन्फर्म वर क्लिक करायचं. मित्रांनो, इथं काय म्हणते आपल्याला, पासवर्ड टाका म्हणते. आपण ते पासवर्ड मी तुम्हाला म्हणलो तो कॉपी करून घ्या किंवा स्क्रीनशॉट मारा. तर आपण स्क्रीनशॉट मारून घेतला होता मित्रांनो, तर ते आपण पासवर्ड इथं आपण टाकू आता. हे बघा मित्रांनो, मी इथं पासवर्ड तो टाकत आहे. तो पासवर्ड मी कॉपी केला आणि इथं टाकत, तोच पासवर्ड आहे मित्रांनो. इथं कन्फर्म वर क्लिक करायचं. बघा मित्रांनो, आपलं capcut लॉग इन झालेलं आहे. अशा रीतीने आपण capcut यूज करू शकतो. आता मी तुम्हाला दाखवतो यामध्ये इफेक्ट वर्क करतेत का नाही, तर सर्व इफेक्ट यूज वर्क करतेत मित्रांनो. मी आपल्याच व्हिडिओचे एक थंबनेल घेतलेले आहे मित्रांनो आणि मी तुम्हाला दाखवतो इथं कसं ते वर्क करतात. आपण जायचं इफेक्ट मध्ये. इथे बघा, इफेक्ट मध्ये आता सर्व इफेक्ट दाखवतो आपल्याला. आपण प्रो इफेक्ट मध्ये जाऊ मित्रांनो अगोदर. मित्रांनो, हे capcut तुमच्या मोबाईलला लॅग करत नाही, मोबाईल गरम करत नाही आणि कुठल्याही प्रकारचे काही प्रॉब्लेम पण देत नाही. बघा मित्रांनो, हा मी इफेक्ट लावतोय. बघा मित्रांनो, हा इफेक्ट आपल्याला लागलेला आहे. थोडंसं मी दाखवतो तुम्हाला आणखीन त्याची लेंथ वाढवून व्हिडिओची. अजून एक इफेक्ट घेतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मी दुसरा पण इफेक्ट घेतलेला आहे. पूर्ण इफेक्ट वर्किंग आहेत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, कॉन्टिन इफेक्ट मी लावून दाखवतो. हे बघा मित्रांनो, कॉन्टिन इफेक्ट सुद्धा लागलेला आहे. या इफेक्टला मी थोडंसं इकडे करतो. इकडे बघा मित्रांनो, हा पण इफेक्ट लागलेला आहे. तर मित्रांनो, एक्सपोर्ट करण्यासाठी हे आपण लेफ्ट एकदम शेवटचा आहे ते CapCutचा लोगो डिलीट करायचा आणि इथं AI enhance जे आहे ते हे करायचं. तुमच्या मोबाईलमध्ये काय सपोर्ट आहे, 4K 2K 1080p, त्यावर सिलेक्ट करायचं आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा. तर मित्रांनो, व्हिडिओ एक्सपोर्ट होतो, काही क्षणामध्ये तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जातो. तर मित्रांनो, capcut लॉग इन हे असं करतात. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. मी अशाच व्हिडिओ एडिटिंगबद्दल टिप्स आणत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं capcut लॉग इन झालं का नाही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.